नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण मऊ लुसलुशीत केक बनवूया रव्याचा. बघू शकता तुम्ही, कलरही सुंदर आला आणि छान फुलला गेला. रव्याचा केक आहे, छान स्पंज आला केकला आणि एकदम साधी सोपी पद्धत आहे. आता आपण पहिली तयारी करून घेऊया. हे एक हँडलियमचं भांडं घेतलं मी, इडली पात्र आहे, त्यामध्ये मीठ आणि स्टँड टाकून ठेवलं. आपण नंतर गरम करणार आहोत. आता हे केकचं टीन घेतलं, हे 7 इंच आहे रुंदीला आणि 2 इंच उंची आहे. हे मेजरमेंटचे कप घेतले मी 4, फुल, हाफ आणि थर्ड कप, 1/3 कप सॉरी, आणि 1/4 कप. आता आपण एक मोठा कप भरून रवा घेतला बारीक. हा थोडासा जाडसर रवा असल्यामुळे मी थोडासा मिक्सरमधून बारीक फिरून घेतला. तुम्ही ह्या असं करण्याऐवजी तुम्ही एकदम बारीक रवा वापरला तरीसुद्धा चालते. आता आपण ज्या कपाने रवा घेतला त्याच कपाने आपण दूध घेणार आहोत आणि थोडं थोडं दूध घालत आपण हे रवा छान भिजून घेणार आहोत. म्हणजे रवा भिजेल एवढा आपण त्याच्यामध्ये दूध घालायचं आणि हे छान मिक्स करून आपण हे 10 मिनटं रवा भिजू देऊ. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. आता हा केक टीन घेतला मी, त्याला आधी तेल लावून घेतलं, नंतर थोडासा मैदा भरून घेतला आणि सगळ्या साईडने व्यवस्थित मैदा लागला गेला पाहिजे. आणि जो थोडासा राहिलेला आहे तो आपण एका प्लेटमध्ये भांडं थोडंसं झटकून घेऊया, म्हणजे जो राहिलेला मैदा आहे तो निघून जाईल. आता आपण आधीच केक टीन तयार करून ठेवला आणि आपण मिक्सरमधून साखर पण काढून घेणार आहोत. 1 कप भरून आपण रवा घेतला तर आपण अर्धा कप साखर घेणार आहोत. तुम्हाला जर थोडं जास्त गोड हवं असेल तर तुम्ही एखादा चमचा साखर वाढवू शकता. आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तोपर्यंत आपलं रवा पण छान भिजला गेला, बघू शकता तुम्ही, छान फुलला गेला. त्यामध्ये आपण हे साखरेचं पीठ टाकून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. म्हणजे ते साखरेला पण छान पाणी सुटते आणि रवा आणि साखर छान एकजीव होते. आता आपण मैदा घेतला, 1/3 कप मी मैदा घेतला आणि थोडं थोडं दूध घालून हे छान फेटून घ्यायचं आपल्याला. जेवढं तुम्ही जास्त फेटाल तेवढं छान आपलं हे मिश्रण तयार होते केकचं. बघू शकता तुम्ही. आपण 1/3 कप तेल घालणार आहोत. हे मी सूर्यफूल तेल घेतलं. दुसरं तुम्ही शेंगदाण्याचं वगैरे तेल बिलकुल वापरू नका. आणि छान फेटून घ्यायचं. अर्धा चमचा इसेन्स घातला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठला सेंट आवडते तोही घालू शकता. आता आपण जे दूध राहिलं होतं ते पण पूर्ण घातलं आणि मी थंडच दूध वापरलेलं आहे.
एक चमचा मी बेकिंग पावडर घातलं आणि अर्धा चमचा मी बेकिंग सोडा घातलं. छान मिक्स करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही हे मिश्रण किती पातळसर आहे ते. कधी कधी रव्यामुळं कमी जास्त दूध होऊ शकतं, पण हे एवढं मिश्रण असं पातळ ठेवायचं. आता मी हे आधीच गरम करायला ठेवलं होतं गॅसवरती. आपण ज्या भांड्यामध्ये केक पात्र ठेवणार आहे हे 7 ते 8 मिनिट मी मंद गॅसवरती आधीच गरम करून घेतलं. त्यामध्ये हे आणि हे मिश्रण ओतल्यानंतर टॅप करायला विसरू नका. 2-3 वेळा छान टॅप करून घ्या. नंतर हे केकचं भांडं हे आपण जे भांडं गरम केलं त्यामध्ये ठेवा. आता मी सुरुवातीला 10 मिनिट फुल गॅस केला भांडं ठेवल्यानंतर आणि त्यानंतर मी गॅस कमी केला. पहिले 10 मिनिट फुल गॅस ठेवायचा, नंतरचे 20 मिनिट कमी गॅस, मंद गॅसवरती आपल्याला छान केक बेक करून घ्यायचा. आता आपण हे 30 मिनिट झाले, त्यानंतर आपण थोडं चेक करून बघूया. आता हे मी टुपतीने चेक केला तर थोडंसं रवा चिकटलेला आहे. पुन्हा एक 7-8 मिनिट मंद गॅसवरती आपण असंच ठेवायचं आणि 7-8 मिनिटानंतर गॅस बंद करून पुन्हा त्या भांड्यामध्ये तसंच ठेवायचं, कारण जो थोडा बहुत रवा राहिला असेल तो फुलल्या जाईल. आता हे थंड झाल्यानंतर आपण हे पात्र काढून घेऊया. टोटल जवळपास मला 40 मिनटं लागले हे पूर्ण केक बनवायला. आणि त्यावरती मी हे ओला कपडा झाकण टाकला. 10 मिनिट आपण हे असंच झाकण ठेवणार आहोत. ओला कपडा टाकल्यामुळं वरून जो केक आहे तो कडक होणार नाही, मऊच राहील. आणि टायमिंगचं थोडं कमी जास्त होऊ शकतं. 35 मिनिटामध्येही केक होऊ शकतो, कधी कधी 40च्या जवळपासही लागू शकतो. आता हे छान थंड झालं, आपण चाकूच्या सहाय्याने सगळ्या साईड त्याच्या सैल करून घेतल्या आणि प्लेट अशी पालथी घालायची, त्यावरती हा केक उलटून घ्यायचा आपल्याला आणि हलक्या हाताने थोडंसं टॅप करायचं म्हणजे केक आपला व्यवस्थित निघेल. मस्त केक तयार झाला, कलरही छान आला, बघू शकता तुम्ही. बिना अंड्याचा आणि बिना दह्याचा आपण हा केक बनवला, एकदम मऊ लुसलुशीत असा, बघू शकता तुम्ही. एकदम स्पंजी केक तयार झाला आणि कलरही छान आला. थोडासा वरून लालसर झाला, मस्त व्यवस्थित झाला. तरी पण पहिल्यांदाच मी हा रव्याचा केक बनवला आहे आणि मी केक खूप वर्षानंतर मी केक बनवलेला आहे, तरीसुद्धा छान झाला. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला नक्की जमेल हा केक. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.